Audio Jungle. Audio Jungle.
बातमीपत्र वैरागमधून दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस वार रविवार सव्वीस जानेवारी दिनानिमित्त वैराग पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीच्या आवरणामध्ये ध्वजारोहण करण्यात आले. सदर ध्वजारोहण वीर पत्नी सौ रोहिणी रामेश्वर काकडे, मुक्काम पोस्ट गोडगाव, तालुका बार्शी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार अठ्ठ्याण्णव माळी यांचे सहाय्यक पोलीस फौजदार या पदावर पदोन्नती झाल्याने यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वैराग पोलीस ठाणे हद्दीतील जवळपास दोन लाख चाळीस हजार रुपयाच्या किमतीचे चोरीस गेलेले मोबाईल वैराग पोलीस ठाणेकडील पोलीस कॉन्स्टेबल चौदाशे एकोणपन्नास कांबळे यांनी सुद्धा कौशल्याचा वापर करून तसेच सायबर पोलिसांच्या मदतीने हस्तगत केले. हस्तगत केलेले मोबाईल संबंधित मोबाईल धारकांना सुपूर्त. सदर कार्यक्रमास ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक, महिला दक्षता समितीतील सदस्य व तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल गुरव, D R news.
मी रोहिणी रामेश्वर काकडे, शहीद जवान रामेश्वर वैजनाथ काकडे यांची वीरपत्नी, अ, वैराग पोलीस स्टेशन येथे अ, ध्वजवंदन करण्यासाठी मला अ, मान दिल्याबद्दल मी वैराग पोलीस स्टेशनची आभारी आहे. धन्यवाद.
झालेले आहेत, त्यांना त्या मोबाईलचं वाटप केलं जाणार आहे. यापुढे देखील गावडे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आपण असंच गौरव पूर्ण काम करणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला पोलीस डिपार्टमेंटला वैरागमधील जनतेची साथ पाहिजे. आज या ठिकाणी नऊ लोकांना मोबाईल वितरित केले जाणार आहेत.
पहिला शिवलिंगचा एक सत्कार करू.
हो, मोबाईल रिकव्हरी करणारे शिवलिंग कांबळे यांचा या ठिकाणी गावडे साहेब, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी गावडे साहेब यांच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे आणि त्यांचा सत्कार तो करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर, आपण आमचे कर्मचारी, आमचे मित्र शिवलिंग कांबळे यांचा सत्कार केल्याबद्दल मी आपला आभारी आहे. यानंतर ज्या लोकांचे मोबाईल हरवलेत त्या लोकांना मी विनंती करतो की त्यांनी आपला मोबाईल नेण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. एक नंबर रा- राकेश राठोड, राकेश राठोड आलेत का?
थोडं थोडं साईड द्या.
कोणच नाही.
रोहन दिंडोरे, रोशन दिंडोरे, रामदास तीरथ कर्वे, सलीम कारंडे, भागवत गायकवाड, शहानवाज मुल्ला, रोहित सुंदर आणि स्वप्नील चव्हाण यांचे मोबाईल रिकव्हर झाले आहेत. यातील कोण उपस्थित असतील त्यांनी मोबाईल नेण्यासाठी वैराग पोलीस स्टेशनच्या कार्यक्रमा ठिकाणी यायचे.
राहुल थोडं मागे जरा, थोडं थोडं किंचित मागे, मोबाईल मागे.
दीड लाखाचा मोबाईल आहे हा, दीड लाखाचा, खरंच दीड लाखाचा मोबाईल आहे, रिकव्हर करून दिलेला आहे. खरंच शिवलिंगचं मनापासून
मग वैराग पोलीस वतीने गावडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जवळजवळ अडीच लाखाचे मोबाईल रिकव्हर शिवलिंग कांबळे यांनी रिकव्हर केलेले आहेत आणि त्या सापडले तपासात शोधलेल्या मोबाईलचं या ठिकाणी वितरण होत आहे.
मोबाईल परत जमा करा.
समोर झालं ना असं थोडीशी.
तुझा हरवलाय नाही ना? अ, अ, शिवलिंग, एकूण किती किंमत आहे मोबाईल सगळ्या?
इथं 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 पाच मिनिट आलो.
जवळपास अडीच लाख रुपये किमतीचे मोबाईल रिकवर करून पुढे. हा? हो, हा, ते कसं दीड लाख आहे, बाकीचे आणखी हो.
द्या, त्याला एक मोबाईल द्या.
शिरसाट साहेब, द्या. हा, या. शिरसाट, हे आपले तुमच्या अं, परिसरातले आहेत. शिरसाट तुम्हाला परिचित आहेत. इथला दीड लाखाचा नाही. अं,
हा कांबळे सर आले काय म्हणून?
सर, एक मिनिट.
कांबळे सर.
या की जवळ.
इकडे आहे, इकडे इकडून आहे.
जाऊ सर.
इथं थांबा की, मोबाईल घ्या हातात.
हा.
सर, थोडं पुढे या की.
कांबळे सर, थांबा.
आपल्या भागातील बातम्यांसाठी संपर्क राहुल गुरव, शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.